मोर्चा जाणार आणि मोर्चा मुंबईत आणणार अशा पद्धतीची भूमिका मनोहर दादा जरांगीने घेतले तरी देखील त्या बिर्डावलेल्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मराठ्यांना आडचंद आणण्याचा प्रयत्न केला सर तो कसा मित्रांनो केला जर या महाराष्ट्रातला कुटुंब प्रमुख म्हणून जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तुम्ही जर खुर्चीवर बसणार असाल आणि पश्चिम विभागात मराठवाड्यात ना विदर्भात मराठी माणूस जर मुंबईच्या आज येत असतात त्यावेळी आमचे मराठी मंत्रावर पाण्यात देखील बसले आणि एक मराठा मराठा माणूस लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्याला अरे जर आमचा मराठा त्या मुंबईमध्ये येऊन छत्रपती शिवराया करा लावल्या तुम्ही शौचालय बंद केले त्यांना पाणी मिळू दिलं नाही अशा पद्धतीची भूमिका घेणारे देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मित्रांनो निषेध व्यक्त केला पाहिजे अरे गेले अनेक वर्षापूर्वी जे मराठे आपल्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतात जे मराठे आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याच्या नोकरीसाठी भविष्याच्या शिक्षणासाठी माझ्या मुलाची फी मापवावी माझ्या मुलाला नोकरी मध्ये आरक्षण मिळावं ही भूमिका जर घेत असतील तर मित्र तुम्हाला लाच का आरक्षण द्यायला वाटते याचं उत्तर तुम्ही मित्रांनो दिलं पाहिजे माझी जाहीर विनंती आहे या सरकारला अरे जर का गेल्या वेळी तुम्ही सांगितलं आरक्षण देतो तुम्ही अदानीला अंबानीला ह्या ठिकाणी देश विकला अनेक आमच्या तुमच्या गावातल्या गायरांच्या जमिनी अदानीला अंबानीला दिल्या पण मराठी बांधवासाठी जे का आरक्षण द्यायला लागत आहे त्या आरक्षणाची मित्र घटना दुरुस्ती करता तुम्हाला आली नाही म्हणजे एका बाजूला देतो म्हणायचं दुसऱ्या बाजूला दुसऱ्याला देश विकायचा अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं समाज महाराष्ट्राचा मित्र मराठी बांधव आता पिठून उठलेला आहे आणि आता ही पेटलेली ज्योत मित्र कदापि विजणार नाही या सरकारला एवढं ध्यानात ठेवा म्हणून काल मला एक बातमी समजली गेले अनेक वर्षापूर्वी मित्र मराठ्यांचा मोर्चे लाखो ना गेले अनेक रस्त्यावर कधी ट्रॅफिकची मित्र अडचण आली नाही ना, कधी पाण्याची अडचण आली नाही कधी जेवणाची अडचण आली नाही ना, पण कालच्या मोर्चामध्ये त्या देवेंद्र केंद्रीय ये फोर्स मित्रांना मागितला अहो देवेंद्र फडणवीस जर रॅपिड फोर्स बोडवून जर आमच्या मराठ्यावर काठी उडायचा प्रयत्न केला तर सरकारमध्ये बसलेली तुमची खुर्ची रस्त्यावर आणून फेकाची हिंमत या मराठ्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवा भविष्य काळात जर मराठ्यांच्या नादाला लागाल तर खबरदार एवढं लक्षात ठेवा म्हणून माझी त्या सरकारला मित्र विनंती आहे जर पोलिसांचा वापर करून जर पोलिसाला पुढे लावून तुम्ही आमच्या मराठ्यांवर जर गोराळ दाखल करणार असाल तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करत असाल तुम्ही आमच्यावर गोळ्या दाखल करत असाल तुम्ही आम्हाला अटॅक करत असाल तर हा मराठा एवढा कमी समजू नका हा मराठा शिवरायांचा भाऊ आहे लक्षात ठेवा तुमच्या सरकारला नेस्त नाबूत करून त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये देखील मराठा मंत्रालयात जाऊन बसायची हिंमत या मराठामध्ये आहे पण मित्र अनेक जण बोलणार आहे सांगायचा उद्देश एवढाच त्या ठिकाणी पोलिसांना आपली विनंती आहे कुठल्याही मोर्चा मधल्या समाजाच्या कार्यकर्त्याला हात लावायचा प्रयत्न करू नका हा मराठी तुम्हाला इथं राहू देणार नाही एवढं ध्यानात ठेवा मराठी पेटलेला आहे आपल्याला वाटत असेल की गणपतीच्या सणामुळे हा मराठा मोर्चा यशस्वी राहणार नाही असं मित्र मंडळाला वाटलं पण सबशेल फेल गेले आज हे या ठिकाणी आमच्या बबलू सांगितलं की आम्ही देखील तुमच्या आम मराठ्यांच्या सोबत यायला तयार आहे जर का उद्या मित्र सम्राट मोरेने सांगितल्याप्रमाणे जर उद्याच्या दिवशी आंदोलन जर तीव्र होत असेल तर आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी जाऊन आझाद मैदानामध्ये बसायची व्यवस्था विश्वास लावायची की आजच वेळ आहे मोठ्यासाठी हे सरकार षडयंत्र करा लागले हा मोर्चा मोडावा यासाठी षडयंत्र करा लागले आणि यो मोर्चे मित्रांनो आपण मोडू द्यायचा नाही अनेक लोक या ठिकाणी मुंबईला रवाना होता होताना काल वाशीच्या चेक नाक्यावर मित्र काही भोरूपी पोलीस त्या ठिकाणी टोप्या घालून साहेब गाड्या आत घेऊ नका मनोज दादा सांगितले अशी भूमिका घेतली अरे तुम्ही या देवेंद्र फडणवीस सरकारचं काम करत असाल आणि जर मराठ्यांची अभियान करत असाल तर मराठी मित्र तुम्हाला रस्त्यावर देखील होणार देणार नाही ती खबरदारी म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्या ज्या पद्धतीनं ज्या कडगावच्या आमच्या मिलिंद देसाई या सगळ्या ग्रामस्थांनी प्रकाश देणेकरांच्या पासून आमच्या सभापतींच्या पासून सगळ्या लोकांनी अजितराव ह्या तुम्ही लोकांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाची ठरला कोल्हापूर जिल्ह्यात ना पहिल्यांदा ह्या ठिकाणी मोर्चा ठरतोय आणि तो कडगाव विभागात ठरतोय की आपले सगळे मराठी एक झाले सगळे लोक एकत्र आलेत आणि फक्त सोशल मीडियावर एक पोस्ट टाकल्यानंतर त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी कडगावमध्ये जातात ताकत ताकद मित्रांनो मागायची आहे आणि ताकत तेवढ ठेवण्यासाठी उद्याच्या ज्या काळामध्ये ज्या दिवशी भिकाजीराव आपल्याला निरोपील त्या दिवशी आपण या ठिकाणी जमायचं आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी योजा आदेश वरतून येईल मुंबईला जरी जायला लागलं तरी ह्या ठिकाणी अनेक लोक ह्या ठिकाणी मित्रांनो दालचूर आहेत ज्या दिवशी आपल्याला गरज लागेल त्या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरातून पाचशे मुन्हा हजार दोन हजार रुपये घेऊन लोक येतील आणि आपण कोल्हापूरचे लोक त्या ठिकाणी क्रांती घडू शकतोय मुंबई जाऊन ते दाखवून दिल्याशिवाय सोस्त बसायचं नाही असे आपण त्याचा निर्धार करूया आणि हा मोर्चा हा कायम चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी आज बघूया अशी विनंती करून सांगतो जय हिंद भारत